आज श्री शिवाजी विद्यालय बारूळ येथील लॉन टेनिस विद्यार्थी शिवतेज शिरफुले हा नॅशनल लेवलला silver medal संपादन करून आलेला आहे. त्यासाठी मुलाखत देत आहोत. आपलं नाव?
माझं नाव शिवतेज बालाजी शिरफुले आहे. मी 10वी कक्षेत शिकतो, शिवाजी विद्यालय बारूळ येथे.
तुला केव्हापासून छंद आहे?
मी जेव्हा 5 वर्षाचा होतो तेव्हापासून मला टेनिस खेळायचा छंद सुरू झाला आणि आज मी 15 वर्षाचा आहे.
तू टेनिस साठी कुठे कुठे खेळला?
मी टेनिससाठी आपल्या देशात सगळीकडे खेळलो आहो. मी दर ठिकाणी गेलो तिथं प्राईज घेत आहो आणि बाहेर देशात सुद्धा मी जाऊन मेडल पटकावले आहे.
आजची जे तुला यश आहे, शालेय व्यवस्थापन शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये तुला यश मिळाले, त्या ठिकाणी किती स्पर्धक सहभागी होते?
त्या ठिकाणी टोटल 27 राज्याचे स्पर्धक सहभागी होते आणि त्यांच्यात मी जिंकून silver medal घेतलं.
यापूर्वी बाहेर देशामध्ये कुठे कुठे गेला होता तू?
यापुढे बाहेर देशात मी Malaysia, Germany, Spain, Switzerland, France आणि बेल्जियममध्ये गेलेलो.
या यशाचं श्रेय कोणाला देतो?
मी या यशाचं श्रेय माझ्या आई वडिला आणि माझ्या शाळेला देतो. तोही आहे की मी काय म्हणतात, ग्रँड स्लॅम जिंकाव, ऑलिम्पिक खेळात देशासाठी गोल्ड मेडल आणावं.
आज जो तू खेळला त्याच्यामध्ये तू समाधानी आहेस का? तुझं उद्दिष्ट मोठं आहे?
माझं उद्दिष्ट तर गोल्ड मेडल घ्यायचं होतं माझ्या शाळेसाठी, पण थोड्याशानं मला silver medal भेटलं आहे. मी पुढच्या वर्षी पूर्णपणे प्रयत्न करून गोल्ड मेडल घेण्याचे पूर्ण प्रयत्न करेन.
वैशाली बालाप्रसाद शिरफुले.
हा तुमचा मुलगा?
हा, मी शिवतेज.
शिवतेज मुलगा. शिवतेज घडवण्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे. त्यासाठी तुम्ही काय काय केलं?
त्याला लहानपणापासूनच टेनिसची आवड होती. माझी मुलगी खेळत होती, मग त्याला सोबत घेऊन जात होतो. तो बॉल कलेक्ट करत होता, पण त्यातून त्याला ते आवड निर्माण झाली आणि तो एक टेनिस सुरू केल्यानंतर 6 महिन्यातच खूप चांगल्या लेवलला खेळायला लागला. मग आम्ही ते टुर्नामेंट चालू केल्या. मग टुर्नामेंटमध्ये त्यानं जिंकायला लागला. मग असं करत करत त्याची आवड त्यामध्ये भरपूर वाढत गेली आणि त्याला स्वतःलाही भरपूर त्यामध्ये आवड आहे. त्यामुळे तो खूप चांगल्या लेवलला आता खेळतो.
मी डॉक्टर राहुल राघोबा वाघमारे, क्रीडा शिक्षक, शिवाजी विद्यालय बारूळ. आमच्या शाळेचा खेळाडू जो की 68व्या शालेय राष्ट्रीय स्पर्धेमध्ये की संभाजीनगर येथे झाल्या होत्या, त्यामध्ये त्यांनी जवळपास सर्व राज्यातून आलेल्या स्पर्धकांना हरवून silver medal प्राप्त केले आणि हेच असेच यश त्यांना वेळोवेळी संपादन करत आलेलं आहे. त्याची जिद्द आणि त्याची कसोटी निश्चितच आपली अभिनंदन आहे आणि आमच्या शाळेसाठी गौरवाची बाब आहे की तो आमच्या शाळेत शिक्षण घेतोय. आमच्याकडून जी काही मदत होईल ती आम्ही करण्यास तयारच आहे. त्यांचे पालक त्या परीने त्यांचे करतच आहेत, पण हा खर्चिक गेम आहे आणि मराठवाड्यासारख्या दुर्गम भागातून हा खेळ खेळणं पण खूप रास्त आहे. हा त्यामध्ये तो यशस्वी झालाय. याला पुढील सपोर्टसाठी सर्व माध्यमातून मदत व्हावी अशीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद सर.